मला तुम्हाला असं विचारायचं आहे, तुमच्या ऑपरेशनच्या आधी काय त्रास होता तुम्हाला?
मला ऑपरेशनच्या अगोदर मला अक्षरशः चालता पण येत नव्हतं.
बर.
एवढे दोन्ही पाय माझे सुजायचे किंवा त्याच्यामुळे मला असं वाटायचं की माझं आयुष्य आता खराब झालं.
बर.
नंतर मग तुमच्याकडे आलो माझी मुलगी घेऊन.
किती मिनिटं चालू शकायचे तुम्ही आधी?
2 मिनटं पण नाही चालू शकत त्या टायमाला.
उभं राहिलं की तुम्हाला असं वाटायचं की लगेच बसावं.
असं वाटतं नकोच ते. सिद्धिविनायक मंदिरापासून म्हणजे आगर बाजारापासून तुमच्या क्लिनिकमध्ये येण्यापासून मला एवढा तकलीफ व्हायची की जबरदस्त. त्या दिवशी मी कसं तरी आलो आणि
बरोबर. बरोबर. नाही, आम्ही तर काही नाही केलंय, आम्ही फक्त आमचे प्रयत्न केलेत. पण आता मी खूप खुश आहे तुम्हाला बघून.
हां.
तुम्ही आता ज्या प्रकारे चाललात, मला वाटतं तुम्हाला 2 दिवस झालेत आता. आपण परवा केलं ऑपरेशन, आज शनिवारी केलं.
येस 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 शनिवारी केलं होतं ऑपरेशन, बरोबर आहे.
हो, आता 2 दिवस झालेत. तुम्ही आता स्वतः व्यवस्थित चाललात एकदम.
बरोबर. मला त्या टायमाला त्या ज्या कंडिशन त्या टायमाला असं टर्न पण घेता येत नव्हतं, पण आज बरोबर.
बरोबर. तर आता मला सांगा, पायाला मुंग्या वगैरे येतात का तुम्हाला?
आता पायाला मुंग्यावर येत नाही. पहिला जर मी असं झोपायचो ना पायावर पाय ठेवून, ह्या कुशीवर किंवा डाव्या कुशीवर किंवा उजव्या कुशीवर, पाय असे म्हणजे जड व्हायचे एकदम.
बरोबर. ओके.
पण आता तसा प्रकार होत नाही, तो थांबलेला आहे आता कंप्लीट. आणि पायाची सूज जी होती ती संपूर्ण गेलेली आहे.
दोघं पाय गेलेले. पायाचे पंजे वर खाली करायचा प्रयत्न करा. आधी यांचे पायाचे पंजे बिलकुल होत नव्हते.
पायाचे पंजे अगोदर होत नव्हते, पण आता आता व्हायला लागले. आता हे पण होतील थोड्या थोड्या दिवसांनी, कारण याच्यामध्ये पण ऑपरेशन झालं त्यामुळे ताकद थोडीशी कमी आहे, पण आता येईल ती.
बरोबर बरोबर. हो हो, थोडीशी कमी. येस येस, ठीक आहे. आता आपण थोडं फिजिओथेरपी करूया.
हां, यस येस, हां, yes
उद्या वगैरे डिस्चार्ज करू, उद्या किंवा परवा. मग नंतर आपण फिजिओथेरपीवर काम करून तुमची strength वाढवूया.
yes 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 sir, yes yes sir.
ठीक आहे. खुश आहात ना तुम्ही overall? Okay, चालेल. चलो, टेक केअर. हां.